पावसाळा संपला असला तरी सर्वसामान्यांचा प्रवास हा खड्ड्यांमधूनच सुरू आहे. मी सध्या अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिराच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या वालधुनी नदीच्या ब्रिजवर आहे. आपण या पुलाला पा-, या पुलावर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या पुलावर खड्ड्यांचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळतंय. उल्हासनगर आणि अंबरनाथ या शहरांना जोडणारा हा महत्त्वाचा पूल आहे आणि या पुलावरून मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ असते. पावसाळ्यामध्ये या पुलावर पालिका प्रशासनामार्फत खड्ड्यांची डागडुजी करण्यात आली होती, काही प्रमाणात डांबर इथे टाकण्यात आलं होतं. मात्र पावसाळा गेल्यानंतर पुन्हा परिस्थिती जैसे थे आपल्याला पाहायला मिळतेय. पालिका प्रशासनाने केलेली ही डागडुजी पावसाळ्याच्या पाण्यासोबतच वाहून गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात या खड्ड्यातून, अ, नागरिकांना प्रवास करावा लागतोय. त्यामुळं नागरिकांमधून आता हे खड्डे लवकरात लवकर बुजवावेत अशी मागणी मोठ्या प्रमाणात केली जाते. PoonamMeketisReports, three D news, Ambernath.